घाबरत नाही आबालाची साथ आहे, अंधाराला घाबरत नाही आबालाची साथ आहे. मोडेल मोडेल पण वाकणार नाही मराठ्याची जात आहे मराठ्याची. शिवाजी महाराज की शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रायगड किल्ल्याच्या पवित्र आणि पुण्यनगरीत मी सर्वप्रथम आपलं सहर्ष स्वागत करतो.
जय.
माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे चंद्रकांत अवकीरकर. साहेब, तुम्ही याच्या अगोदर कधी हा किल्ला पाहिला असेल किंवा नसेल, पण आज प्रत्यक्षात पाहणार आहात. या गडावरती रोपवेने आलात, ही गडाची मागची बाजू आहे. जेव्हा 2000 पायऱ्या चढून येतात तेव्हा पुढची बाजू आपल्याला पाहायला भेटते. गडाचा मेन गेट आहे, त्याचं नाव आहे महादरवाजा. हा महादरवाजा जर तुम्हाला पाहायचा असेल ना, तर गडावरती पायऱ्या न्यावं लागतं.
पायऱ्याने उतरावं लागतं. इथून खाली 500 पायऱ्यांवरती या रायगडाचा महादरवाजा आपल्याला पाहायला भेटतो. दादा, हा रायगड बांधायला 14 वर्षे लागली होती. आर्किटेक्ट होते हिरोजी इंदुलकर, ज्याने हा गड बांधला ना, त्यांच्या नावाची पाटी पुढे जगदीश्वराच्या पायरीवरती तुम्हाला पाहायला भेटेल. दादा, 14 वर्षाच्या गडावरती बांधलं काय? अशा 350 इमारती, 84 पाण्याच्या टाक्या, 11 तलाव बांधलेले आहेत. गूळ, चुना आणि शिशामधलं त्या काळचं बांधकाम आहे. आज आपण वाळू, सिमेंट किंवा रेती वापरतो. सर, गडावरती काय विटांची काम आहेत तर काय दगडातली आहेत. जी दगडातली आहेत ती शिवकाळातली आहेत, पण जी विटांची आहेत ती पेशवे काळातली आहेत. कारण शिवरायांच्या नंतर 1733 ला गडावरती पेशव्यांसत्ताली विटकाम पेशव्यांनी केलंय. बांधकामाला जो दगड लागला तो काही गडाच्या खालून नाही आणला, तर गडाच्या माथ्यावरती जी पाण्याची तलाव खोदली त्यातला दगड काढला किल्ल्याचं मोकल्यातली किल्ल्याचं बांधकाम झालेलं आहे. आज तुम्ही हा गड पाहताय, कुठे छप्पर दिसतंय का? एक प्रश्न पडला असेल की त्या काळी छप्पर होतं की नव्हतं, पण त्या काळात गडावरती सागाची लाकडं आणि कुंभाराने घडवलेली मातीची कौल होती, जशी आपल्या गावातल्या घरात असतात तशी. पण 10 मे 1818 ला इंग्रजांना किल्ल्याचं वैभव पाहवलं नाही, म्हणून 10 मे 1818 ला इंग्रजांनी या गडावरती तोफेचा भडीमारा केला आणि गड उद्ध्वस्त केला. इतिहासाच्या नोंदीप्रमाणे त्यावेळी जी गडा लागली आग होती, पूर्णपणे किल्ला 11 दिवस जळत होता. आज फक्त इथे आपण पडलेले इमारती पाहू शकतो, छप्पर कुठे पाहायला भेटणार नाही, कारण ते जळून गेले. पण साहेब, या गोष्टीचा विचार केलात ना, आज तिथे जेव्हा महाराष्ट्र सोडून बाहेरच्या राज्यात असाल तिथले गडकिल्ले आजही सुरक्षित पाहायला भेटतात. त्यामागचं कारण काय होतं माहितीये की त्या काळातले जे आपले मराठी राजे होते किंवा मराठी सरदार होते ते कधी झुकले नव्हते किंवा कधी शरण गेले नव्हते. पण जे बाहेरचे राजे होते, जर कोण हल्ला करत असेल तर गड वाचवण्यासाठी ते शरण गेले नाहीत. ते इंग्रजांना मुघलांना शेवटपर्यंत लढा दिला आणि आपल्या किल्ल्यांची पडकी अवस्था आपल्याला पाहायला भेटते. म्हणून मला असं म्हणायचं आहे की अंधाराला घाबरत नाही आबालाची साथ आहे, अंधाराला घाबरत नाही आबालाची साथ आहे, मोडेल मोडेल पण वाकणार नाही मराठ्याची जात आहे, मराठ्याची जात आहे. आता आपण गड पाहायला साहेब सुरुवात करणार आहोत. तुम्हाला ही पूर्णपणे आडवी भिंत केल्या, मोठमोठ्या बलाढ्य नामवंत सरदारांच्या मुली केल्या. अहो, ज्या ज्या सरदाराची मुलगी केली तो तो सरदार येऊन या स्वराज्यात सामील झाला आणि म्हणूनच ते हिंदवी स्वराज्य शिवराय निर्माण करू शकले आहेत. उत्तराखंडातून.